हाय, नमस्कार सर्वांना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. घरचा स्वाद अँड फूडमध्ये आज बनवणार आहे आपण गाजराचा हलवा, एकदम कमी साहित्यात आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग रेसिपीला सुरुवात करू. इथं गाजर घेतलेत मी, अर्धा किलो गाजर घेतलेत हे. त्याच्यावरची वरची साल सर्व काढून टाकली आणि स्वच्छ धुवून घेतलेत. इथं बदामचे तुकडे घेतलेत, साखर, तूप आणि दूध घेतलेलं आहे. आता पहिले आपण गाजरला किसून घेऊ. बघू शकता गाजर किसून झाला आहे. ते एक गाजर ठेवलं होतं मी, पूर्ण नाही घेतले. हा मी मोठ्या याच्यावर किसून घेतला आहे, कारण बारीक याच्यावर जास्तच बारीक होऊ लागला होता त्याच्यामुळे. आता तूप टाकून घेऊ पॅनमध्ये. तूप टाकलेलं आहे, गरम झालं आहे बघू शकता. ते जरा जास्त गरम झालं आहे. मी थोडा वेळ खाली उतरून घेतला होता पॅन आणि मग नंतर त्याच्यात बदाम टाकून घेतले. परत वरती ठेवून बदाम थोडेसे होऊ द्यायचे. बदाम झालेत बघा. आता आपण गाजर किसलेलं टाकून घेऊ. आता फिरवून घेऊ. पहिले मी बारीक किसणीवर किसून बघितलं, पण ते जास्तच बारीक होत होतं, त्याच्यामुळं मोठ्या किसणीवर किसून घेतले. मग तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार किसून घेऊ शकता.
चांगलं फिरून घेतलं आहे बघा. थोडे झालं आहे आपलं शिजून. आता त्याच्यामध्ये दूध टाकते आणि परत फिरून घेते. तर आपल्याला शिजून घ्यायचं आहे याला. दूध थोडं कमी वाटत होतं तर मी परत अर्धी वाटी दूध टाकून घेतलं याच्यामध्ये आणि झाकण ठेवून शिजून घेते. बघा दूध पूर्ण आटलेलं आहे. याच्यामध्ये ड्रायफ्रूट आवडीनुसार टाकू शकतो. आता इथे साखर टाकून घेते आणि परत चांगलं फिरून घेते. परत थोडा वेळ झाकण ठेवून साखर टाकल्यानं पाणी सुटले. आता पाणी आटून घेऊ आपण, म्हणजे थोडासा शिजून घेऊ अजून. बघा गाजरचा हलवा चांगला बनला आहे, शिजून तयार झाला आहे. बघू शकता गाजर हलवा रेसिपी आपली बनवून तयार आहे. रेसिपी जर का आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.